त्याला पाणी पिवत जा.
त्याला ठेवलं बाटली भरून.
जा बादली भरून ठेवत जा त्याला.
हा, कळशी आणि पिणं. जायला वाटाय का?
जिथं पाणी आता का सोडतंय त्याच्यावर आहे.
अरे त्या पायपाला बघ की काय ते.
कुठल्या?
पायपा जोडा येत नाही ते आणि ते.
अरे ते रुपालाच माहिती आहे बाबा.
वाकडं काय रे पोरा.
नमस्कार मित्रांनो, जय Balumama. गुड आफ्टरनून सर्वांना. मित्रांनो, जेवण झालं का तुमचं सर्वांचं? मित्रांनो, आता सध्या बाळूमामाच्या मंदिरामध्ये आम्ही बसलो का पाठीमागे बघू शकता, बाळूमामाचं छोटंसं मंदिर आहे. विटा कुंडल रोड, ज्योतिबा नगर या परिसरामध्ये बाळूमामाचं छोटंसं मंदिर आपण केलेलं आहे. आणि आपल्या मंदिराला कौलकाष्टा या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो. तर तिथून आपल्याला बाळूमामाला आरतीसाठी घोडा दिलेला आहे. तर घोडा आपण 2 दिवस झालं. काल मित्रांनो खरं लय मोठी गंमत आणि लय मोठं म्हणजे खरं काल असं वैशिष्ट्य होतं. काल आम्ही जेवत बसलो होतो दुपारी या पिरियडमध्ये, याच टायमाला 2-2:30च्या आसपास दुपारच्या टायमाला. तर मित्रांनो, जेवत बसल्यानंतर वडील आलं. वडील आल्यानंतर वडील म्हटलं घोडा घेऊन जातो चरायला. तर नेहमीप्रमाणे घोडा घेऊन जात होतं वडील. तर काल पण तसंच घोडा घेऊन गेल्यानंतर तर घोडा बिगर लगान घालता घोडा घेऊन गेलं आणि काय केलं नाही, घोडा नेहमी वडिलांच्याच मागं जातो. पण अचानक घोड्याला काय तर तिथं मला वाटतं वावर आहे आमचं, तुम्ही बघितलंय मागच्या टायमाला लाईव्ह व्हिडिओ करून दावलंय तुम्हाला. त्या वावरामध्ये भरपूर हराळी ही ती खायला आहे, त्यासाठी नेला होता त्याला. तर तिथं बरेच दिवस झालं साप वगैरे तिथं आहे. मग राजा घोड्याला काय तिथं दिसलं काय माहीत, तिथं त्याला नाग का साप म्हणजे काय तर साप वगैरे दिसला असेल. ती घोडा जी तिथनं जी उधाळला की कोणाला वडिलाला पण ऐकला नाही, ते आमच्या मेहुण्याला पण ऐकलं नाही. तसाच गेला तिकडं कुंडल रोडला, कुंडल रोडला हायवेला तिकडं. आता म्हणलो वडिलांचं मला फोन जेवत्या ताटावर मी होतो, तर वडिलांचा फोन आला, अरे घोडा सुटलाय म्हणून. घोडा आपला चाललाय तिकडं कुंडल रोडला तिकडं त्या साईडला. आता गाडी नाही काय नाही, बरं घोडा किती स्पीडनं पळतो, 70-80 स्पीडनं पळणारा तो घोडा आपण पळून पळून किती पळणार आहे. मग म्हणलं आता बघायचं कोणाच्या गाडीने जायचं म्हणलं घोडा आणायला. त्या हिशोबानं मित्रांनो काल गाडीच्या तयारीत होतो, तेवढ्यात वडिलांनी घोडा इकडं विट्याकडं येताना दिसला. मग येताना दिसल्यामुळं मला तिथनं डबल फोन केला की विट्याच्या रोडला आपल्या या लागलाय घोडा आणि तू रस्त्यावर आडवा थांब. मग मी जेवत्या ताटावर होतून हात तसाच धुतला आणि हो का इथंच उभा राहिलो, तिथं हा या तळावर उभा राहिलो आणि समोर रस्ता आहे तुम्हाला जातो हो का, समोर रस्ता आहे हो का, ही पानपट्टी दिसते तुम्हाला, त्या पानपट्टी रिक्षा वगैरे लावलेला आहे, तिथं रस्ता आहे. तर मित्रांनो त्या ठिकाणी वरनं तिकडून आला होता घोडा, तिकडून असा येत होता खाली. तर यामा गाडी का काय तर पुढं पळत होती आणि यामा गाडीच्या मागं घोडा फिरणं त्या आवाजानं यामा गाडीच्या मागं पळत होता. तर मी पण गेलेलो, माझी बायको, अहो नवीन घोडा एक आठवडा झाला आहे त्याला घेऊन आलो. मित्रांनो मामाचा बघा आशीर्वाद किती, चमत्कार तर किती आहे मोठा. अक्षरशः मला वाटत नव्हतं बाबा ह्या गोष्टी खरंच माऊली बरं का, ह्या गोष्टी मला वाटत नव्हत्या की
घोडा आता हाताला लागला.
हाताला आमच्या घोडा लागला असं मला वाटत सुद्धा नव्हतं. अक्षरशः खरी ही घटना आहे आणि खरी गोष्ट आहे मित्रांनो. काल घोडा एवढ्या स्पीडनं पळत होता यामा गाडीच्या, कमीत कमी ती यामा गाडीवाल्याच्या मागं सारून तो पुढं पळत होता, यामा गाडीच्या पुढं वरनं पळत आला होता, खाड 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 नुसता आवाज येत होता नाक्याचा. आणि जसा आवाज आला, माझी बायको तिकडं काही घर आहे तुम्हाला गावतो, एक तिकडं गेली बारके पोरं घेऊन, एक तिकडच्या घरी गेली पोरं बिरं सगळी घेऊन, आणि मी बघाव का इथं थांबलो घेऊन घोड्याला, बघा इथं मंदिरात थांबलो. पण अक्षरशः तिथनं मी हाक मारली, मला जसा घोडा जसा दिसला त्याला एकच हाई जी अशी मोठी हाई जी टाकली की तिथं ज्योतिबाचं मंदिर आहे, त्या मंदिरापासनं त्यानं टर्न गार्रकीनं फिरवून एवढ्या स्पीडनं पळत्याला घोडा तिथनं राटकीनं फिरला. तसं फिरला की इकडं बघा, इकडं आमच्या घराच्या पाठीमागे एक रस्ता आहे, असाच गोल फिरून तिकडं आला. तिकडं आल्यानंतर तिथं थांबला, तर तिथनं अजून दुसरी हाई मारली, हाय असा रिटर्न फिरला फिरला नोका इथनं आला.
हो का इथनं दोन्ही पत्र्याच्या मध्ये तुम्हाला तिथं कापडाचं दिसतंय, तिथनं बोळातनं आला बघा, बोळातनं आला ना आला हुंबर देतच. मग म्हणलो शांत हो. आणि मी इथंच होतो का इथं मंदिरात मग होतो. आमचा दाजी होता, दाजी गेला पुढं. दाजीला म्हणतो दाजी त्याला सोडा म्हणतो, काय करू नका त्याला सोडा म्हणतो, शांत होतो त्याला. या म्हणताना आला घोडा कुठं आहे तुम्हाला ही पण जाऊ. अक्षरशः बाळूमामाचा किती आशीर्वाद मोठा आहे ते काल आम्ही जाणवलं बरं. अहो एकच आठवडा झाला आहे, आठवडा पण नसेल झाला. शनिवारी आणला ना आपण घोडा, शनिवारी
हो, नाही नाही, शुक्रवारी आणला.
शुक्रवारी का शनिवारी आणला माऊली?
नाही हो, शुक्रवारी आणला.
हा शुक्रवारी आणला, म्हणजे त्या शुक्रवारला ह्या शुक्रवार एक आठवडा होती. एका आठवड्यात एवढी ताकद आणि एवढी ही आपल्या हवेला ही आहे. मित्रांनो, मी बाळूमामाची सेवा करतो, साधी भोळी भक्ती असते माझी. रोज मी लाईव्ह व्हिडिओ करून धावतो. मी काय पुजारी नव्ह काय नाही. माझ्या घरामध्ये मी डिटेल तुम्हाला सर्वांना सांगतो, माझ्या घरामध्ये 5 वर्ष झालं बाळूमामाचा पहिला फोटो होता. फोटो जसं मी व्हिडिओ टाकत गेलो, व्हिडिओ माझं व्हायरल होत गेलं बाळूमामाचं. अक्षरशः हे तुम्हाला सगळ्यात खरी घटना सांगण्यात म्हणजे सांगतोय माझ्या बाबतीत, मी बाळूमामाच्या भक्तीत कसा लागलो कसा नाही, ही माझ्या अंतःकरणापासून तुम्हाला सांगण्याची म्हणजे ही गोष्ट आहे की पहिल्या स्टार्टला मी बाळूमामाला जास्त मी मानत नव्हतो. मी अंतःकरणापासून तुम्हाला सांगतो माऊली, खरं ही घटना आहे बरं का माझ्या बाबतीत. मी कधी बाळूमामाला मानत नव्हतो, मानत होतो की म्हणजे असं कधी कधी तर पाया पडणं चला, पण बाळूमामाला एवढं नव्हतं मी मानत.
एवढं हे नव्हतं.
आज पाठीमागं मंदिर आहे, मंदिराच्या दारात मी सेवकर आहे. मी बाळूमामाची रोज पूजा करतोय, रोज आरती करतोय मी. मामाचं किती सत्पन्न आहे किती नाही अक्षरशः तुम्हाला सर्वांनाच कळत. तर मित्रांनो, मी फोटोची पूजा करता करता फोटोमध्ये पाणी जायचं बाळूमामाच्या, मग ते फोटो बाद व्हायला लागला. बाद होता झाल्यानंतर मला ते फोटो कसा तर लयच विचित्र दिसायला लागला. मग बायको पण म्हणली, अहो फोटो लयच बाद झाला, आपण फोटो विसर्जन करूया आणि दुसरा घेऊया. मग फोटो मी माऊली तो फोटो आबासनी फोन लावला. माझं गुरु आबा बरं का मित्रांनो, मी पहिल्यापासून त्या आबांच्या म्हणजे जसं आबाची माझी ओळख झाली तेव्हापासून त्या आबासनी मी गुरु मानलाय आणि माझ्या अंतःकरणात अजूनसुद्धा आबा गुरु आहे आणि त्यांनी ती मार्गदर्शन दिलेलं आहे. आज पाठीमागं Balumama माझा लय मोठा जगाचा मालक माझा दादा आहे. आज त्या बाळूमामाच्या आशीर्वादामुळे आज पवित्र जाग्यावर बसली. ही जागा आमची छोटीशी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता हो काय ही छोटीशी जागा 3 गुंठ मध्ये हो काही मंदिर बांधायचं चाललंय, मंदिर बांधणार आहे. ही छोटंसं आम्ही कच्चं मंदिर केलेलं आहे मित्रांनो.
बघा इथवर मग जागा आहे आपली, इथं भरपूर काय आपलं स्वप्न जे आहे ते होणार आहे लवकरात लवकर. पाणी पिलं का गोडा? तर मित्रांनो पुन्हा मग आष्ट्यात गेलो आणि एकाएकी मी मूर्ती तिथनं बाळूमामाची घेऊन आलो. मी कोणाला तिथे चाललं नाही किंवा बाळूमामाच्या भेटीला सुद्धा भेटून आणली नाही मूर्ती. बोला, मी हाय अशी मूर्ती माऊली घेऊन आलो. मूर्ती आणल्यानंतर तुम्ही बरंच मी बघितलं, त्या मूर्तीच्या वरती छत्री वगैरे असते, मामाला इथे सावली म्हणून ती डिझाईनमध्ये भेटली, ती आदमापूरमध्ये मला भेटली. ती तिथनं येताना ती आणली मूर्ती. पहिले आणल्यानंतर मग रोज एक दिवसाआड एक दिवसाआड मी सेवा करायची, म्हणजे धुवून पाण्यानं वगैरे स्वच्छ एवढं मग सेवा ती मार्गालाच लागलो. माझं व्हिडिओ पण व्हायरल होत गेलं. मित्रांनो माझ्या आयडीला अक्षरशः मी सुद्धा चॅट पडलोय, नेमका माझं यूट्यूब फॅमिली आणि तसंच इन्स्टा फॅमिली, खरंच एवढा बाळूमामाच्या भक्तांनी सपोर्ट केला आहे आत्तापर्यंत. वाईट वांगाळ कुठलीच कमेंट नाही बाळूमामाच्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझं फॉलोवर्स बाळूमामाने एवढं वाढवल्यात, एवढं वाढवल्यात की माझी मलाच कळणं झालं की माझी ID आहे का दुसऱ्याची ID आहे. माऊली शून्यातनं मी आजवर निघलोय. फक्त सगळ्यात मोठा आशीर्वाद असेल तर माझा बाळूमामाचा असतो. पाठीमागे तुम्ही बघू शकताय बाळुमामा आहे. बाळूमामाचा लय मोठा आशीर्वाद. आज अक्षरशः तुम्हाला सांगतो, माझं 46,000 फॉलोवर्स, 46,600 का 400 फॉलोवर्स माझं इंस्टाग्रामला आहे. माझ्या आयडीला कधी पण एनी टाईम तुम्ही जावा, एक व्हिडिओ सोडल्या सोडल्या 1000च्या पुढं व्ह्यूज आहेत, लाखोमध्ये व्ह्यूज गेल्यात, मिलियनमध्ये जायला लागल्यात. मित्रांनो कधी पण माझी ID तुम्ही चेक करा आणि मग नंतर मला कमेंट करून सांगा की तुम्ही विनोभाऊ तुम्ही म्हणताय ती खरंच आहे. मित्रांनो सगळ्यात मोठा मामाचा आशीर्वाद आहे. तसंच आपल्या यूट्यूबला सुद्धा माझ्या आयडीचं पण नाव सांगतो तुम्हाला. इंस्टाग्रामला गेला की Balumama रील्स म्हणून टाका, बाळूमामाचा फोटोच येणार, माझा नाही येणार, बाळूमामाचा फोटो येणार. माझ्या टोटल सगळ्या आयडीला बघा तिथं. आणि विनोद यादव 1272 माझी ती पण ID, म्हणजे दोन ID, एकाच आयडीवर दोन नाव आहे, बाळुमामा रील्स आणि विनोद यादव 1272. तसंच यूट्यूबला सुद्धा 30,000 फॉलोवर झालेत मित्रांनो, 30,179 आता तुम्ही बघू शकता माझं फॉलोवर.
मोठ्या गाडीत.
म्हणजे मित्रांनो एवढं मला सुद्धा वाटत नव्हतं की एवढं आपलं चॅनल टॉपला पण म्हणजे हळूहळू जाईल, कधीच हे कल्पना नव्हती या गोष्टीची. तर मित्रांनो काल जसा तुम्हाला सांगतो एवढं माझ्या बाबतीत हळूहळू हळूहळू पुढं पुढं टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं बरंच काही गोष्टी व्हायला लागल्यात, बरंच काही गोष्टी चांगल्या व्हायला लागल्यात मित्रांनो. अक्षरशः आता गुरुवारी आमुषा बुधवारीपासून चालू होत्या, उतारच्या आमुषाला महाप्रसाद असतो बाळूमामाच्या तळावर. आपल्या हा या तळावर बाळूमामाच्या महाप्रसाद जर आमुषाला करतो, जर रविवार महाप्रसाद असतो. तर मित्रांनो तुम्ही म्हणताल आता महाप्रसाद प्रत्येक जण मित्रांनो, प्रत्येक जण बाळूमामा प्रत्येक जण भक्त. तिथं तांदूळ, कोण साखर, कोण गूळ, कोण डाळ, कोण गहू, कोण तांदूळ, म्हणजे बरंच काय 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 देतात, भाजीपाला वगैरे गोडशाली. मग तुम्ही म्हणत चला तो घरात नेऊन ठेवतोय काय, तर चुकीचं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला ते पण आवड एकदा होतो. आत मंदिरामध्ये डबा आहे, त्या डब्यामध्ये तांदूळ वगैरे सगळं ठेवलेलं आहे, डाळ गुळ काय येईल ते. आणि जर रविवार तिथनंच मी काढून इथं काही इथं चूल आहे, काही इथं केलेलं आहे आम्ही चुली स्वयंपाक असतो, काही चूल आहे. अशा दोन चुल्या तो का तिकडे एक मांडलेला आहे.
आमुष्याला वेगळा प्रसाद वेगळा असतो, पुन्हा ह्याला ज्येष्ठ प्रसाद वेगळा असतो.
अशा आमोशाला चुली स्वयंपाक हो. आणि होय की रोज आपण रोज घराचा मित्रांनो प्रसाद असतो रोज डेली. कोण सकुशीनं मामा कुणा कोणाला पावल्यात का नाही की मनानं जिलबी देते, लाडू देते. म्हणजे बघा असं. पण आता मला वाटत नव्हतं माऊली पाषाण आपल्याला म्हणजे भेटल, मामाचं मंदिर होईल. आणि झालंय कसं मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो, हे घडत चालल्यात ही पुढं. मला वाटत नव्हतं मामाचं मंदिर माझ्या जाग्यात, माझ्या हा या भागात, या फुलेनगर विटा या फुलेनगर या परिसरमध्ये बाळूमामाचं मंदिर होईल ज्योतिबाच्या या परिसरमध्ये. पण मित्रांनो अक्षरशः तुम्हाला सांगायचं तर 7 नंबर पालखी त्या टायमाला तुम्हाला लय प्रत्येक लाईव्हवर मी सांगितलंय, 7 नंबर पालखी आली होती त्या टायमाला त्या पालखीचं जोरदार स्वागत आम्ही 4 दिवस केलं होतं फुलेनगरमध्ये. तर मित्रांनो तिथं ते बाळूमामाचं दगडाच्या रूपामध्ये ते पाषाण पूजलं जातं. तर मित्रांनो मला सुद्धा माहीत नव्हतं की पूजलेलं, अगदी माऊली मला याच्यात काहीच माहीत नव्हतं ते पाषाण पूजलेलं. ज्या टायमाला पालखी चौथ्या दिवशी आपलं फुलेनगरमधनं चालली त्या टायमाला रस्त्याला लागल्यानंतर बनगर तात्या माझे पुजारी 7 नंबर पालखीचे मला स्वतः म्हणले, विनोद ते पाषाण तिथं पूजलेलं आहे, तिथं त्या ठिकाणी तू रोज पाणी बिणी का घालशील का, आमुशाला नारळी फोडशील का? तर तात्या म्हणलो रोज म्हणलो ते तिथं कोण येणार नाही काय नाही, आणि ती आधीच एक तर लोकांची जागा आहे ती बाळूमामाला देतात नाही देतात आपल्याला काय माहीत म्हणलो. तर तात्या म्हणले एक काम कर, पाणी पण रोज कोण घालणार नाही, तिथं साईडला पण घाण जागा असल्यामुळं मामाला तिथं ठेवता येत नाही.
हो, वगैरे सगळं.
मग मी मला स्वतः तात्या म्हणलं की तुम्ही तुमच्या घरात नेऊन पूजा, नाहीतर तुमच्या जिथं जागा आहे तिथं नेऊन पूजा. मग या गोष्टी तुम्हाला आज अक्षरशः सांगतो, आज बाळुमामा आपला कसा आला आपल्या जागेमध्ये, कसं त्याचं मंदिर झालं. तर मित्रांनो ह्या पद्धतीचं मंदिर झालं, तिथनं मी पाषाण घेऊन आलो, ज्या ठिकाणी पालखी होती तिथून पाषाण मी घेऊन आलो. आणि ह्या ठिकाणी माझ्या आई तुझी म्हणली अरे कशाला आणलं रे, अरे कशाला आणलं तू, म्हणजे माझ्या आई वडील काय बोललं नाही, पण माझ्या आई भेटती आधी देवाच्या बाबतीत कुठल्या पण गोष्टीत भीती, तिथं काही चुकीचं नाही, हे असं घेऊन यायचं हा होतंय नाही होतंय सेवा ही ती माझ्या आई म्हणत होती.
आपल्याला होतंय नाही होत
आज मित्रांनो मी पहिलं मटण अंडी खात होतो, खरं तुम्हाला सांगतो, हे तुम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो माझ्या. मी पहिलं माझं घरदार सगळं खात होतो. आज हो काही माळ घातलेला आहे माझ्या बाळूमामाची. मी माझ्या बाळूमामाला माझं शरीर, माझं जीवन, माझं आत्मा तुझी ही माझ्या बाळूमामाला मी चरणी आज मी सोडलेला आहे, अर्पण केलेला आहे. मामा मी तुमचं सेवकर आहे, मी तुमचा चाकरीकर आहे. आज माझ्या साध्या भोळी भक्तीतनं सेवा जेवढी होता होईल तेवढी मी करतो, तुम्ही मानून घ्या.
मग मी करू शकणार, करू शकणार म्हणा,
नाही नाही, मी करतोच आतापर्यंत माऊली. मला काही याच्यातलं ध्यान पण नाही, मला काही दिवसपणा करायचं नाही, मला कुठल्याच बाबतीत बाळूमामाची सिंगल सुई मी उडवणार नाही.
करणार म्हणा.
मी या नीतिमाताचा माणूस आहे मित्रांनो. माझा तसला स्वभाव नाही, काय नाही, भांडखोर म्हणा नाही तर काय, तसं मला येतच नाही. मग मुळात लहानपणापासून माझ्या आईबापाला स्वभाव माझा माहीत आहे, इथल्या सगळ्या लोकांना माहीत आहे. आज Balumama माझ्या या जाग्यात, या परिसरमध्ये बघा आल्या, या ठिकाणी बसलेला आहे, त्याच ठिकाणी मंदिर होणार आहे मित्रांनो. आज ह्या मामाचं तुम्हाला पटाय नाही, रोज आरती असते, रोज कितीतरी लोक येतात, रोज सोडावं तुम्हाला पटाय नाही. रविवारी नामोशाला, या आमोशाला सुद्धा तुम्ही बघू शकताय, आणि जर रविवारी महाप्रसाद असताना तुम्ही बघू शकताय तुम्ही.
आणि रोज प्रसाद चालू असतो आमचा आरतीला, रोज प्रसाद चालू आहे,
हो, रोज प्रसाद चालूच आहे. शिऱ्याचा कुठं लाडू ही ती कोण कोण देते आणून, रोज प्रसाद.
सगळा रोज आहे प्रसाद चालूच आहे म्हणा.
आता पाठीमागं तुम्ही म्हणताला तो का ते त्या मंदिराला ह्याने काळ काय लावले, तर मित्रांनो तो चिकू नाही, तो फळ आहे. तर त्या फळावर सुद्धा लिहिलं आहे आपण जय Balumama म्हणून. जो कोणी प्रसाद देईल त्या प्रसाद त्यांचं नाव आज अमुक अमुक ज्ञानू माऊली यांच्याकडून बाळूमामाच्या मंदिराला महाप्रसाद दिला गेला आहे, तर त्यांचं नाव तिथं आम्ही लिहितो. या पद्धतीने त्यांचं ती नाव सगळ्यात कळलं पाहिजे की बाबा प्रसाद दिलाय कोणी, अमुक अमुक माणसांनी प्रसाद दिला, त्यांचं नाव त्यांचं जाहीर केलं पाहिजे.
अमुक अमुक माणसानं प्रसाद दिला.
त्या हिशोबानं आम्ही ती लावले. तर मित्रांनो हळूहळू आता या 3 महिन्यात जेवढं होता होईल तेवढं लवकरात लवकर आम्ही म्हणजे बाळूमामाच्या मंदिराला हात घालणार आहे. का घालणार आहे तर तुम्हाला खरं सांगायची गोष्ट म्हटलं तर आमच्या ह्या भागाकडं विटा, सांगली जिल्हा, आटपाडी, खानापूर, तुम्हाला सांगतो ही जो परिसर आहे टोटल, तर ह्या परिसरमध्ये अक्षरशः पायधुळीचा एवढा परिणाम हो का, वार हो का, शेत बघा ते कसं हो का, या गोष्टी तुम्हाला रिअल तुम्हाला सांगतो. इथं आम्ही तळावर बसलो तर तुम्हाला सांगतो एवढं मोठं वारं येतंय, भयानक मोठं वारं असते. त्यामुळं आम्ही पत्रा लावला नाही, काय नाही हो, काही मंदिराला पत्रा नाही, काय नाही, नुसतं कागद, फ्लॅक्सचं कागद, हे जो फ्लॅक्सचं कागद तुम्ही बघताय हां, आणि हो काही नवसाची मुलगी आहे बघा, हो काही बाळूमामाचे पावलेला आहे.
ही बघा बाळूमामाने मुलगी दिलेली आहे म्हणा. ही पाय
ए बाळा इकडं पाया पडव, पाय इकडं इकडं इकडं, ए बाळा त्यातल्या हो का Balumama ही तुझी मुलगी बघा, बाळूमामाच्या आशीर्वादाने भेटलेलं आहे आमच्या मेवण्याला.
पाय पडा हात जोड.
7 वर्ष झालं त्याला मूल बाळ होत नव्हतं. तर ज्या टायमाला आबा पुजारी आज सवाल करता या ठिकाणी एकदा विटात आलं होतं, तर घरी आल्यानंतर त्या टायमाला माझ्या बहिणीच्या वटेत नारळ घातला, त्या टायमालाच बघावं काही ही मुलगी बघा नवसाची आहे.
ए बाळा इकडे बघ तुला. हो का, हे नवसाचे आहे, नवसाचे. तिचं नाव, तुझं नाव काय आहे? मम्मी.
मामा.
ए तुझं नाव काय आहे? हात केलंय. तर मित्रांनो या ठिकाणी अशा पद्धतीने आम्ही मंदिर करायला लागलोय. आता हळूहळू सगळं आमच्या ही जी घर तुम्ही बघताय, आता ही घर तुझी काही दिवसापूर्वी तुम्हाला दिसणार नाही, कारण का ही जी सफार आहे सगळंच आम्ही काढून टाकणार आहे आणि चांगलं घर बांधणार आहे साईडलाच, मामाच्या मंदिराच्या एकदम साईडलाच बांधायचं आहे. माझ्या भावाला ते बांधून देणार आहे मंदिरापाशी, कारण का रोज इथली तर सेवाही करायला लागते. त्यामुळं राजा घोडा कुठे आहे आपला, त्याला आज धुवायचा आहे बघा.
ए राजा, ए राजा,
कारण का राजा हाय आहे म्हणतो, राजा गेलाय कुठं, त्याला रोज बघा चारायला न्यायला लागतोय. आता तुम्हाला आपल्या राजाकडे घेऊन चाललोय बघा. राजा बघा, लय माझा मायाचा राजा आहे, लय त्याचा आशीर्वाद आहे आपल्या पाठी. तर मग ए इकडे हो काय
ओके, इथे काय
पाणी पेलंच का? लागल लागल काटा लागल, बोराच्या काटापाशी बांधलाय जुईर त्याला. इकडे हो काय राजा, माझा राजा. काय झालं, काय झालं रा? आंघोळ आज करणार आहेस नाही बरं राजा? लागल तार, तार लागल, माग सर, माग सर. मित्रांनो काही बाळूमामाचा घोडा आहे मित्रांनो, अक्षरशः चेष्टा करत नाही. काल किती पळला होता, लाल भडक होता, नुसतं लाल भडक डोळा झालेला त्याचा. किती मला वाईट वाटत होतं त्याचं माहिती आहे का? एका हाकावर माझ्या आलाय माघारी. असं घोडा कुठलाच येणार नाही मित्रांनो. काल जर का नाही घोडा जर हाय असा रिटर्न आष्ट्याला 1.25 लाख आष्ट्यात या ठिकाणी गेला असता घोडा. काल घोडा सुद्धा गावला नसता माहिती आहे. एवढं बाळूमामा सतपणा एका हाकत माघारी आला म्हणजे काय जो काय होता. एक 5-6 दिवस झाला मित्रांनो आष्ट्यातनं घोडा बघा घेऊन आलो. हे बाळूमामाचा घोडा आहे. तर याला आता ह्या आमुष्याला एवढं सजवून वगैरे एक दिसाड दोन दिसाड याला आंघोळ करायला लागते. अरे दादा बोर पण झाड आले बोराचं, पेरूचं झाड आहे, बोराचं झाड आहे. राजा ए आंघोळ करणार आहेस का? आंघोळ आंघोळ करणार आहे? आंघोळ जाऊया का? जाऊया का? जाऊया का? हा इकडे इकडे या.
ए ए लागेल तार लागेल पिऊ
ए ए पिओ तार लागल.
तर माग टाक, टाक. सोड सोड लागेल.
लागल तार, तार लागल, तार लागल. तर मित्रांनो काही राजा आहे बघा, किती माया लय ते जाऊ जीव आहे मित्रांनो. खरं म्हटलं तर कारण अक्षरशः एका हातात तो पळत आलाय तो, मला वाटलं पण नाही. ए माऊली का चाललाय रे? तर काही आपल्याला मित्रांनो पाषाण दिलेला आहे बाळूमामाचा, ते पाषाण दिलेलं आहे ते आपण असं बाळूमामाचं डिजिटल बोर्ड वगैरे केलेला आहे. आणि या ठिकाणी हो काही इथं म्हणजे दिसतंय तुम्हाला, त्याच्यात तांदूळ तो का महाप्रसाद इथे गूळ, तांदूळ, शेंगदाणे वगैरे बरंच काय काय, त्याच्यात अगरबत्ती, तो काय अगरबत्ती, धूप, काडी पेट्या, किलट्या वगैरे, म्हणजे प्रसादाला त्यासाठी गोडचाल वगैरे सगळं सेपरेट असते. ए ते लागान वगैरे तिथं आत ठेवायचं नाही मंदिरात, एका साईडला ठेवायचं.
नाही.
हा काय झालं? काही करा तर का फुकट आणून टाकणार आहे का? नाही, तसं कोण देणार आहे तेव्हा बाळूमामाला? एखादं मन मोकळं करून धाडसानं देतं.
अय बाप्पा.
आता तसं म्हणलं तर तुला वाटलं सर काका यायला लागलं काय काकाला. ए कुठं आत नको, काय द्या, चला त्याला आंघोळ घालू.